नमस्कार मित्रांनो, study pro circle चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत R R B N T P C under graduate level recruitment दोन हजार पंचवीसबद्दल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Government of India, Ministry of Railway, Railway Recruitment Board, employment notification zero सात दोन हजार पंचवीसची हे नोटिफिकेशन आहे. रेल्वेकडून निघालेली हे नोटिफिकेशन त्यांच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही पूर्णपणे बघू शकता. हे नोटिफिकेशन दिनांक आहे चार दहा दोन हजार पंचवीस आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची डेट आहे अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस आणि क्लोजिंग डेट आहे सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस. अशा प्रकारे railway बोर्डाचा नोटिफिकेशन आहे. हे पूर्ण नोटिफिकेशन तुम्ही railway बोर्डाच्या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. Railway भरती मंडळ R R B N T P C under graduate level recruitment दोन हजार पंचवीस. पदाचे नाव आहेत commercial cum ticket clerk, account clerk cum typist, junior clerk cum typist आणि ट्रेन क्लर्क. एकूण पदाची संख्या आहे तीन हजार अठ्ठावन्न. याची पात्रता असेल बारावी पास. यामध्ये ग्रॅज्युएशन मागितलं गेलेला नाही, फक्त बारावी पास असला तरी चालेल. यामध्ये वयोमर्यादा दिला आहे अठरा ते तीस वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख आहे अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख दिलेली आहे सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस. आणि रेल्वेची वेबसाईट आहे ही दिलेली आहे, यावर जाऊन तुम्ही सविस्तरपणे पूर्ण जाहिरात वाचू शकता. यामध्ये आपण बघू एकूण रिक्त पदाची माहिती. पदाचे नाव पहिला कमर्शियल कम तिकीट क्लर्क, एकूण रिक्त पदे आहे दोन हजार चारशे चोवीस. दुसरा आहे अकाउंटंट क्लर्क कम टायपिस्ट, एकूण पदे आहे तीनशे चौऱ्याण्णव. तिसरा आहे ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट, एकूण पदे आहे एकशे त्रेसष्ट. आणि चौथा आहे ट्रेन क्लर्क, एकूण पदे आहे सत्याहत्तर. यामध्ये आपण पात्रता क्वालिफिकेशन बघून घेऊ. कमर्शियल कम तिकीट क्लर्कमध्ये अंडर ग्रॅज्युएट बारावी झालेले मुलं भरू शकतात. त्यामध्ये पन्नास पर्सेंट गुण असणे आवश्यक आहे. यामध्ये अनुसूचित जाती, जमाती, बेंचमार्क अपंग असलेल्या व्यक्ती, माजी सैनिक यांना बारावी किंवा त्यापेक्षा पात्रता असलेल्या उमेदवारांना पन्नासपेक्षा गुणाचा आग्रह धरला जाणार नाही. यामध्ये बारावी किंवा त्यावरील ग्रॅज्युएट लेवल झालेलाही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. दुसरा आहे accountant clerk cum typist, same त्याच याचप्रमाणे एकूण पन्नास पर्सेंट गुण आणि बारावी उत्तीर्ण झालेला असला तरी चालेल, ग्रॅज्युएशन झाला असेल तरी चालेल. यामध्ये अनुसूचित जाती, जमाती यांना पण बारावी त्यापेक्षा जास्त ग्रॅज्युएशन झालेल्या व्यक्तींना पन्नास पर्सेंट गुण कमी असले तरी त्यांना आग्रह धरला जाणार नाही. यामध्ये संगणक टायपिंग येणे आवश्यक आहे. यामध्ये इंग्रजी आणि Hindi टायपिंग येणे अनिवार्य आहे. तिसरा आहे ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट. बारावी पास असलेला विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. अनुसूचित जाती, जमाती, बेंचमार्क, अपंग असलेल्या व्यक्ती, माजी सैनिक, बारावी पास किंवा ग्रॅज्युएशन झालेला असला तरी चालेल. यांना पन्नास पर्सेंट गुण कमी असला तरी हा फॉर्म भरू शकतो. यांना संगणक, इंग्रजी आणि Hindi टायपिंग प्रणाली येणे आवश्यक आहे. चौथा आहे ट्रेन क्लर्क. बारावी पास विद्यार्थी किंवा त्यांच्या समतुल्य एकूण गुण पन्नास पर्सेंटपेक्षा कमी गुणासह अनुसूचित जाती, जमाती, बेंचमार्क, अपंगत्व असलेल्या व्यक्ती, माजी सैनिक यांना बारावी किंवा ग्रॅज्युएशन लेवल पन्नास पर्सेंट गुण कमी असले तरी यांना फॉर्म भरता येईल. यामध्ये यांचा वेतन बघून घेऊ. कमर्शियल कम तिकीट क्लर्क यांना वेतन असणार आहे एकवीस हजार सातशे. अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट यांचा पेमेंट असणार आहे एकोणीस हजार नऊशे. ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट यांचा पेमेंट असणार आहे एकोणवीस हजार नऊशे. ट्रेन क्लर्क यांचा पेमेंट असणार आहे एकोणीस हजार नऊशे. याप्रमाणे यांचा वेतन असणार आहे. यामध्ये वयोमर्यादा एक एक दोन हजार सव्वीस रोजी किमान वयोमर्यादा अठरा वर्ष, कमाल वयोमर्यादा तीस वर्ष आणि नियमानुसार वयात सूट असणार आहे. यामध्ये अर्ज शुल्क बघू आपण. सर्व उमेदवारांसाठी पाचशे रुपये राहील. यामधील चारशे रुपये रेल्वेकडून परत मिळतील आणि अनुसूचित जाती, जमाती, माजी सैनिक, दिव्यांग, महिला, ट्रान्सजेंडर, अल्पसंख्याक किंवा आर्थिकदृष्ट्या मागासवर्ग ई बी सी अशा उमेदवारांना अडीचशे रुपये परत मिळतील रेल्वेकडून. यामध्ये जाणून घेऊ महत्त्वाच्या तारखा. ऑनलाईन सुरू होण्याची तारीख. यामध्ये बघू ऑनलाईन अर्ज सुरू होण्याची तारीख अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस आणि शेवटची अर्ज भरण्याची तारीख आहे सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस. सबमिट केलेल्या अर्जाची शुल्क. सबमिट केलेल्या अर्जासाठी अर्ज शुल्क भरण्याची शेवटची तारीख एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस आहे. अर्ज फॉर्ममध्ये सुधारणा करण्याची आणि सुधारणा शुल्क भरण्याची अंतिम तारीख तीस अकरा दोन हजार पंचवीस ते नऊ बारा दोन हजार पंचवीस इतकी राहील. पात्रलेखन उमेदवारांसाठी अर्ज पोर्टलवर कोणत्या कालावधीत घ्यायचे या तारखेला दहा बारा दोन हजार पंचवीस ते चौदा बारा दोन हजार पंचवीस ही तारीख राहील. यामध्ये निवड प्रक्रिया जाणून घेऊ. उमेदवाराने आर आर बीच्या कोणत्याही अधिकृत वेबसाईटवरून फक्त एकच ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक आहे.
भरती प्रक्रियेत प्रथम टप्पा संगणक आणि आधारित चाचणी सी बी टी वन, दुसरा टप्पा संगणक आधारित चाचणी सी बी टी टू अशा संगणक आधारित टायपिंग कौशल्य चाचणी C B T S T लागू असेल तेव्हा कागदपत्र पडताळणी, वैद्यकीय परीक्षा यांचा समावेश असेल. वर नमूद केलेल्या भरती टप्प्याच्या आधारावर गुणवत्तेनुसार निवड काटेकोरपणे केली जाते. C B T, C B T S, कागदपत्र पडताळणी, वैद्यकीय तपासणी किंवा लागू असलेल्या इतर कोणत्याही अतिरिक्त क्रियाकलापासाठी तारीख, वेळ आणि ठिकाण आर आर बी निश्चित केले जाईल आणि पात्र उमेदवारांना योग्य वेळी कळवण्यात येईल. यामध्ये मेडिकल फिटनेस अशा प्रकारे राहील. एज रिलॅक्झेशन प्रत्येक कॅटेगरीनुसार या प्रकारे age limit, maximum upper limit अशा प्रकारे प्रत्येक कॅटेगरीनुसार राहील. हे विस्तारपणे तुम्ही वाचून घ्यायचं आहे. यामध्ये प्रत्येक राज्यानुसार इथे जागा देण्यात आली आहे. तुम्ही विस्तारपणे ही जागा बघू शकता. प्रत्येक कॅटेगरीनुसार किती जागा आहे हे तुम्ही विस्तारपणे बघू शकता. भोपाल, भुवनेश्वर, बिलासपूर, गुवाहाटी, जम्मू आणि श्रीनगर, कोलकाता अशा अशा अनेक राज्यानुसार टोटल पोस्ट दिलेल्या आहेत. मुंबईच्या एकूण जागा चारशे चौऱ्याण्णव आहेत. यामध्ये मुंबई आणि कोलकाता यामध्ये सर्वात जास्त जागा दिलेल्या आहे. प्रत्येक कॅटेगरीनुसार किती जागा आहे ते तुम्ही विस्तारपणे बघून फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.